नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचार वेगात आलेला आहे आणि अशावेळी Mahayuti मधलीच महाभांडणं चव्हाट्यावर येतात दिवसेंदिवस आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला भारतीय जनता पक्षातर्फे टार्गेट केलं जात आहे. मतलब में निकल गया है तो पहचानते नहीं, यूं जा रहे हैं जैसे कोई जानते नहीं. हे गाणं फार प्रसिद्ध आहे मोहम्मद रफीचं. तुमचा उपयोग संपला की तुम्हाला फेकून देणार, तुमच्याकडे दुर्लक्ष करणार, तुम्ही कोण आहात तेच आम्ही विचारणार नाही, ओळखणार नाही. अशा प्रकारचं राजकारणामध्ये वारंवार अनुभवायला येतं. भारतीय जनता पक्षाने आता सांगितलेलंच आहे अमित शहानी की आम्हाला कुबड्यांची गरज नाही. कुबड्या केव्हा माणसाला लागतात तेव्हा त्याला धड चालता येत नाही किंवा अशा आधाराची गरज असते. हळूहळू चालायला लागलो, फिजिओथेरपी घेतली की माणूस स्वतःच्या पायावरती चालायला लागतो. तर त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाला आता कॉन्फिडन्स आला आहे की आपण विधानसभेमध्ये भाजपच्या सगळ्यात जास्त जागा आल्यात, 132 जागा. लोकसभेमध्ये भाजपच्या तेवढ्या जागा आल्या नव्हत्या, फटका बसला होता भाजपला. मला वाटतं भाजपच्या 9 जागा आणि एकनाथ शिंदेच्या 7 जागा आणि महाविकास आघाडी पुढे होती. पण लोकसभेमध्ये जरी भाजपला फटका बसला तरी विधानसभेमध्ये चांगलं यश मिळालं होतं. आता लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, हरियाणामध्ये भाजपला विजय मिळाला, तिथे सत्ता आली, नवी दिल्लीत सत्ता आली, बिहारमध्ये भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे आता सगळीकडेच भाजपचा आत्मविश्वास वाढला आहे. असं म्हटलं जात होतं की बिहारमध्ये जर फटका बसला आणि नितीश कुमार यांनी जर टांग मारली भाजपला तर केंद्रात भाजपचं सरकार धोक्यात येऊ शकतं. अशा वेळी एकनाथ शिंदेची जास्त गरज भासेल, कारण त्यांचे 7 खासदार आहेत. पण आता तेवढी गरज उरलेली नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेची आता उलटी गिनती सुरू झाली आहे का असा प्रश्न निर्माण होतो. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे वारंवार एकनाथ शिंदेच्या विरोधात अप्रत्यक्षपणे वक्तव्य करतायत, बोलतायत, नाराजी व्यक्त करतायत आणि त्यांचा गेमसुद्धा वाजवत आहेत. 2 डिसेंबर नंतर 2 काय होईल ते बघा तुम्ही. 2 डिसेंबरपर्यंत आम्हाला युती टिकवायची आहे असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणतायत रवींद्र चव्हाण. त्याच्या अगोदर ते कार्याध्यक्ष होते, आता प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना पॉवर्स आहेत सगळे.
पण ते थेटपणे म्हणतात. एवढं त्यांनी म्हटल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेंनी सावरून घेतलं की आमच्या मोदी शहा यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या इच्छेनुसार आम्ही एकत्र आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये स्थिर सरकार देण्यासाठी आणि त्यामुळे आमची Mahayuti अबाधित राहणार आहे असं एकनाथ शिंदे म्हणतात. या वक्तव्यानंतर पुन्हा रवींद्र चव्हाणांनी सांगितलं की तुम्ही वाट बघा 2 डिसेंबरपर्यंत, तोपर्यंत आम्हाला युती टिकवायची पुन्हा म्हणाले ते. याचा अर्थ काय मित्रांनो, म्हणजे 3 डिसेंबरला महायुतीमधनं शिंदेंना बाहेर काढणार आहेत का, त्यांची गरज नाही म्हणून? तशी तर खरं तर काही गरजही नाही, कारण 132 यांच्या आहेत आणि अजितदादाशिवाय बरोबर, शिवाय गरज पडली तर शिंदेंचाच पक्ष फोडू शकतात ते. पण तसं नाही होणार. आत्ता ते असं बघा, या अनेक ठिकाणी एकमेकाविरोधात लढतात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ठिकाणी परस्परांच्या विरोधात ते लढतात. अशा वेळी अशा प्रकारे टोकाची भाषा करणं हे कदाचित रवींद्र चव्हाण यांना सोयीचंही वाटत असावं, फायद्याचं वाटत असावं. आपली आक्रमकता, आम्ही स्वबळावरती समर्थपणे उभे आहोत आणि एकनाथ शिंदे ज्या ठिकाणी विरोधात आहेत आमच्या, आम्ही विरोधात आहोत त्यांच्या, अशा प्रकारचं एक वातावरण तयार करणं, मेसेज देणं आपल्या कार्यकर्त्यांना की जिगरीने लढा शिंदे सेनेशी, ज्या ठिकाणी दोन हात करायचे ते दोन हात करा. आणि जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपला वाटतं की आपली ताकद नक्की वाढणार आहे, त्यानंतर मग शिंदेंना मागे रेटायचा कार्यक्रम सुरू होईल. कारण मग त्यानंतर एकदम 2000 म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदेच्या आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, पण या ज्या आत्ता निवडणुका आहेत नगर परिषदा, नगरपंचायती, त्यामध्ये सिग्नल मिळेल, कळेल लोक भाजपला की आपली ताकद किती आहे, शिंदेंची ताकद किती आहे. बस शिंदेसुद्धा पूर्व विदर्भात त्यांनी अनेक जागा 35-37 ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. ते कशासाठी? ते आपला पक्ष वाढवण्याचा कार्यक्रम करतायत, योजना आखतायत. तिथे काही त्यांना यश मिळणार नाही, कारण विदर्भात त्यांचं स्वतःचं असं काहीच नाही, तिथे करिश्मा नाही काही. मुळात एकसंध शिवसेनेची मर्यादित ताकद होती विदर्भात, पण ते करतायत. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेंना याची कल्पना आलेली आहे की आपला आता गेम वाजवायचा प्लॅन आहे भाजपचा आणि गेम वाजवत आहेत, परफेक्ट कार्यक्रम करतायत आता. हे कसं कळलं? पहिला सिग्नल त्यांना मिळाला, ते मुख्यमंत्रीपद त्यांना द्यायला नकार दिला साफ, मिळणार नाही तुम्हाला, कारण आता आम्ही गेल्या वेळी त्याग केला फडणवीसांनी, आता परत त्याग फडणवीस नाही करणार, आम्ही आमचा पक्ष करणार. त्यानंतर त्यांना हवी ती खाती दिली गेली नाही.
त्यानंतर पालकमंत्रीपद त्यांना जे हवं होतं ते मिळालं नाही. आणखीन एक गोष्ट म्हणजे त्यांच्या अनेक योजनांना, मुख्यमंत्री असतानाच्या योजनांना स्थगिती देण्यात आली. आता या प्रचारात सुद्धा लाडक्या बहिणीचा क्रेडिट स्वतः शिंदे घेत आहेत, मुख्यमंत्री होते ते, पण तो निर्णय काही त्यांचा एकट्याचा नव्हता, तिन्ही पक्षांनी मिळून घेतलेला होता तो. त्याच्यावरनं त्यांच्या श्रेयवाद चालू आहे की तिजोरी कोणाकडे, चाव्या कोणाकडे आहेत. आणि आता jayakumargore जे भाजपचे मंत्री आहेत ते तर म्हणतात काय तिजोरी चाव्या वगैरे गोष्टी करताय, बँकच आमच्याकडे ते म्हणाले. म्हणजे देवेंद्र फडणवीस सगळं करतायत हे दाखवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. लाडक्या बहिणीसाठी हा देवाभाऊ तयार आहे, तत्पर आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका असं फडणवीस सांगतायत आक्रमकपणे. ते श्रेय स्वतः घेऊ पाहतायत लाडक्या बहिणींचं. आणि एवढंच नव्हे तर हिंगोलीला जे संतोष बांगर जे शिंदे सेनेचे आमदार आहेत, वादग्रस्त आमदार आहेत, ते हिंगोलीला कलंक आहेत असं त्यांचे जे तिकडचे आमदार भाजपचे आहेत तानाजी मला वाटतं मुटकुळे, त्यांनी तानाजी मुटकुळे त्यांनी सांगितलं की हे कलंक आहेत हिंगोलीला म्हणून, अत्यंत बदमाश माणूस आहे तो, मग मटके काय जुगार वगैरे वेगवेगळे सगळे अवैध धंदे संतोष बांगर यांच्या कृपेने चालू असे अनेक आरोप केले त्यांनी. त्या तिथे जाऊन मग संतोष बांगरांनी त्यांना उत्तर दिलं की हा माणूस हाच अनेक भानगडीबाज माणूस आहे तानाजी मुटकुळे असं संतोष बांगर म्हणाले. त्यांनी अत्याचार केलेत अमुक तमुक वगैरे. आता तिथे जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं, ज्यांना केवळ आणि फक्त माल कमवायचा आहे त्यांचं कल्याण होणार नाही. याचा अर्थ संतोष बांगर हे केवळ माल कमवत आहेत, म्हणजे ते भ्रष्टाचारी आहेत असंच एक फडणवीसांना सांगायचं आहे. म्हणजे किती, आणि ते शिंदे सेनेचे आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत त्यांचे. आता या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे शिंदेचे अनेक मंत्री हे करप्ट आहेत. आता नवी रोहित पवारांनी सुद्धा एक प्रकरण काढलेलं आहे संजय शिरसाटांच्या विरोधात, जे आता पुन्हा लावून धरतायत ते, त्यांना माहिती कोण देत असेल, कल्पना करा तुम्हाला. म्हणजे हा गेम वाजवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे शिंदेचा. आणि जर गेम वाजवणार असतील आपला, तर आपल्या शिवसेनेची सगळीकडे पाळंमुळं असली पाहिजेत.
नाहीतर मग भाजपत सामील होणं हा एकमेव मार्ग आहे. कारण एकनाथ शिंदे फार गंभीर आरोप करू शकत नाहीत, तशी स्थितीच नाही, कारण त्यांच्याच अनेक मंत्र्यांवरती आरोप आहेत, खुद्द त्यांच्या मागेच ईडी लागलेली शिंदेची, आणि म्हणूनच ते गन पॉईंटवरती तिकडे गेलेले. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या भानगडी काढणं, त्यांच्यावर आरोप करणं, मी मुख्यमंत्री असताना अमुक तमुक फायली माझ्याकडे होत्या भाजप नेत्यांच्या, असं शिंदे बोललेच नाहीत. मग भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते पवित्र आहेत का, पुण्यवान आहेत का, असं नसते. अनेक राजकारणी भ्रष्ट असतातच. शिंदेकडेही फायली आली असेल मुख्यमंत्री म्हणून, पण ते बोलू शकत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की आपण बोललो तर आपल्यावरती सुद्धा आरोप होऊ शकते, आपल्या मंत्र्यांवरती आरोप होऊ शकते. आता हे सगळं मी तुम्हाला सांगितल्यानंतर आता मुख्य गोष्ट अशी आहे की रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष एकनाथ शिंदेच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू केला होता. एकनाथ शिंदेची ताकद कमी करण्याच्यासाठी ते प्रयत्न करतायत, भारतीय जनता पक्ष म्हणून त्यांचं कामच आहे. आणि आता निलेश राणे जे शिंदे सेनेत आहेत, नारायण राणेचे ज्येष्ठ चिरंजीव, त्यांनी रवींद्र चव्हाणांवरती थेट आरोप करायला सुरुवात केली, सातत्याने आरोप करतात. बरं, नारायण राणे सुद्धा म्हणाले होते की आम्हाला इथे युती करायची आहे, म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे यांना मिळून निवडणूक लढवायचे, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने ते बोलत होते. त्या नारायण राणे म्हणाले, आणि इथे माझ्या इच्छेनुसार इथे सगळं घडतं आणि चालावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली, पण तसं नाही घडलं. आणि तसं न घडल्यामुळे म्हणजे निलेश राणे म्हणाले की आम्ही प्रयत्न केले पण रवींद्र चव्हाणांचीच इच्छा नाही आहे. आता रवींद्र चव्हाण यांची इच्छा नसण्याचं कारण काय असू शकेल? एकनाथ शिंदे आणि त्यांच्यामध्ये तीव्र संघर्ष आणि टोकाचा संघर्ष आहे. आणि रवींद्र चव्हाण मूळचे कोकणचेच, तिकडचेच आहेत, तळ कोकणातले, सिंधुदुर्गचे. त्यांचं कार्यक्षेत्र जरी कल्याण डोंबिवली, आता तर महाराष्ट्र कार्यक्षेत्र त्यांचं. भारतीय जनता पक्षाचे लोक तिथे पैसे वाटतायत आणि रवींद्र चव्हाण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, पण 3-3 दिवस कोकणात सिंधुदुर्गात येऊन बसलेत, हे कशासाठी? म्हणजे तेच जणू पैसे वाटण्याचे इशारे तेच करतायत आणि त्यांच्यानुसारच पैसे वाटतायत, असा आरोप भाजपच्या प्रदेशाध्यक्षावरती शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे हे करतात.
रवींद्र चव्हाणांवरती निलेश राणे आरोप करत असताना नारायण राणेंनी खरं म्हणजे रवींद्र चव्हाणांची बाजू घ्यायला पाहिजे. जरी माझी इच्छा आहे की होती की Mahayuti मध्ये लढवायला पाहिजे होती निवडणूक, पण तरीसुद्धा रवींद्र चव्हाणांवरती असे आरोप करणं योग्य नाही असं काही नारायण राणे म्हणत नाहीत. आता निलेश राणेंनी एका भाजपच्या एका कार्यकर्त्याकडे जाऊन धाड टाकली आणि त्याच्याकडे पोतीच्या पोती एक पोतं भरून पैसे होते असं दाखवलं. चांगलं काम केलं त्यांनी असं मी म्हटलंच होतं अगोदर. आता हे झाल्यावरती मग त्या जो ज्याच्याकडे ते पैसे सापडले त्यांनी मुलाखत दिली. तो भाऊ काही झाला होता, मी नारायण राणेसाठी किती काम केलं आहे, काय काय केलं वगैरे त्यांनी सांगितलं, जे काय असेल ते स्थानिक राजकारण. पण एवढं झाल्यानंतर निलेश राणे यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आला की ते परवानगी न घेता दुसऱ्याच्या घरात कसे घुसले त्या आणि काही कार्यकर्त्यांवर, आमदार आहेत ते. आणि निलेश राणे म्हणाले की अरे, म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं चोर सोडून संन्याशाला फाशी, आम्ही पैसे वाटतायत निवडणुकीमध्ये, हे मुळात हे महापाप आहे आणि योग्यच आहे त्यांचं म्हणणं. निवडणुकीमध्ये पैसे वाटणं, आमिष दाखवणं असा आरोप केला आहे त्यांनी. मी म्हणत नाही की त्यांनी सांगितलं त्या कार्यकर्त्यांनी की अमुक तमुक गोष्टीसाठी माझ्या व्यवसायासाठी अमुक तमुक पैसे होते, असे खुलासे केले जातात. आता चौकशीनंतर काय ते स्पष्ट होईल. पण निलेश राणे असं म्हणाले, म्हणजे त्यांनी असं डायरेक्ट आरोप केले की रवींद्र चव्हाणांच्या मार्गदर्शनानुसार हे सगळं होतं आहे. ते म्हणाले की रवींद्र चव्हाणांचा सेक्रेटरी PA कोणाकोणाला फोन करतायत, रवींद्र चव्हाण काय काय आदेश देतात हे सगळं मला माहिती आहे असं निलेश राणे म्हणाले. म्हणजे भारतीय जनता पक्षावरती निलेश राणे हे शिंदे सेनेचे आमदार आहेत, दोन्ही मित्रपक्ष आहेत, ते गंभीर आरोप करतायत, प्रदेशाध्यक्षावरती आरोप करतायत. आणि मग निलेश राणेंवरती गुन्हा नोंदवण्यात आला. निलेश राणे म्हणाले की प्रेशर असणार म्हणून गुन्हा नोंदवला आहे आणि गुन्हा माझ्यावर कशा नोंदवता, मी काय दाखवून, मी चांगल्यासाठी पुढे आलो होतो, त्यांच्यात मी घरात घुसलो हे काय मोठं, मी घरात म्हणजे निलेश राणे त्यांच्या समजा घरात गेले. आता तुम्ही टेक्निकली म्हणू शकता की परवानगीशिवाय, पण तो काय असं मोठं प्रचंड मोठा गुन्हा आहे का तो? मेन गुन्हा काय आहे की पैसे वाटपाचा, त्याबद्दल तुम्ही गुन्हा नोंदवत नाही आहेत. माझ्यावर गुन्हा नोंदवला तर निलेश राणे म्हणा मला अटक करा म्हणाले, बरोबर आहे त्यांचं, त्यांनी भूमिका घेतली, अटक करा म्हणाले मला. म्हणजे ते टोकाची अशा प्रकारची भाषा निलेश राणे थेट आक्रमकपणे रवींद्र चव्हाणांवरती तुटून पडलेले आहेत.
त्याच्यानंतर दीपक केसरकर जे शिंदे सेनेचेच आहेत ते काय म्हणाले? ते असं म्हणाले, माजी मंत्री आणि आमदार, की नारायण राणे कुठे दिसत आहेत तुम्हाला या सगळ्या याच्यामध्ये? मी नारायण राणे इथले महत्त्वाचे नेते, त्यांना विश्वासातच घेतलं गेलं नाही आहे. अप्रत्यक्षपणे त्यांनी रवींद्र चव्हाणांवरती हल्लाबोल केला. त्यानंतर नितेश राणे जे मंत्री आहेत, धाकटे भाऊ म्हणजे निलेश राणे यांचे, आणि ते त्या ज्या कार्यकर्त्याकडे निलेश राणेंनी धाड टाकली होती तिथे जाऊन त्यांनी त्याला एक प्रकारे नैतिक पाठिंबा दिला. आणि मग नितेश राणे म्हणाले मंत्री की दीपक केसरकरांना मोठा म्हणजे उमाळ आलेला नारायण राणेचा, पण नारायण राणे यांच्या विरोधात 2014 पासून कोकणामध्ये दहशत माजवल्याचा आरोप आणि प्रचार कोण करत होतं तर दीपक केसरकर करत होते. आता त्यांनाच नारायण राणेंबद्दल उमाळ आलेला आहे असं ते म्हणाले. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली नितेश राणेंनी. ते असं म्हणाले, म्हणजे त्यांनी केसरकरांवर टार्गेट केलंच, केसरकर शिंदे सेनेचे आहेत, लक्षात घ्या. नारायण राणेंच्या घरी दोन पक्ष नांदतात सुखाने, एक आहे भाजप ज्यामध्ये नारायण राणे आणि त्यांचा धाकटे चिरंजीव नितेश राणे आहेत, आणि निलेश राणे हे यांना शिंदे सेनेत पाठवून त्यांना निवडून आणण्यात आलं, ती ॲडजस्टमेंट होती. आता लोकसभेच्या वेळी भाजपने भांडून नारायण राणेंसाठी ती जागा मागून घेतली. भारतीय जनता पक्षाला म्हणजे रवींद्र चव्हाण जे काय करतायत त्यांचं लक्ष स्पष्ट आहे की नारायण राणे हे भाजपमध्ये आहेत आणि नारायण राणेंच्यामुळे कोकण नाही आमच्याकडे, कोकण आमच्यामुळे आमच्याकडे, म्हणजे भाजपचं महत्त्व तिथे वाढलं पाहिजे नारायण राणेंच्या घराण्यापेक्षा, असं लक्ष आहे. कोकणामध्ये भाजप कमकुवत आहे, त्यामुळे कोकणामध्ये आमची सुभेदारी असली पाहिजे हे लक्ष आहे. आणि म्हणून नितेश राणे हे भाजपचे आहेत. नितेश राणेंनी काय सांगितलं की माझ्या भावावरती जो वेगळ्या पक्षात आहे, वास्तविक नितेश राणेंची भूमिका काय असली पाहिजे की त्यांनी निलेश राणेंवरती टीका करायला पाहिजे, कारण ते दुसऱ्या पक्षात आहेत. ते नितेश राणे ज्या भाजपचे आहेत त्यांच्या प्रदेशाध्यक्षांवरती आरोप करतात. तर उलट नितेश राणे म्हटलेत की माझ्या भावाला एकटं पाडताय, एकटं पाडतायत माझ्या भावाला, आणि माझ्या भावाच्या मागे जे शिंदे सेनेत निलेश आहे त्याच्या मागे उदय सामंत स्वतः कुठे उभे राहतात म्हणाले ते. आता हे अतिशय महत्त्वाचं विधान आहे नितेश राणे यांचं.
उदय सामंत हे शेजारच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले आहेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्योगमंत्री आहेत ते. आणि तिथे मात्र युती झालेली आहे शिंदे सेना आणि भाजपची. मग सिंधुदुर्गात का नाही होऊ शकली? रत्नागिरीत होऊ शकली. सिंधुदुर्गामध्ये दोन शिवसेना एक प्रकारे एकत्र आलेले आहेत. मग वैभव नाईक आहे तिथे, संदेश पारकर, हे सगळे एकत्र येऊन त्यांनी एक आघाडी स्थापन केलेली आहे. दोन्ही शिवसेना सिंधुदुर्गमध्ये विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी लढाई आहे. आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सगळ्यात मोठे कोकणातले मोठे नेते नारायण राणे हे काहीसे अलिप्त आहेत, सक्रिय नाहीत. मध्यंतरी मला त्यांचं ऑपरेशनही झालं, पण त्यानंतर पत्रकार परिषदही घेतली होती त्यांनी, ते थोडेसे अलिप्त आहेत तिथे. आणि उदय सामंत, संजय राऊतांनी काय आरोप केला होता की उदय सामंत हे केव्हाही भाजपत जाऊ शकतात, ते आपला वेगळा गट बांधतायत. आता त्यांच्या आरोपाचा काय म्हणतात इन्कार उदय सामंतांनी केला, पण तरी देखील हा प्रश्न आहे ना, जे नितेश म्हणताय की उदय सामंतांच्या म्हणजे रत्नागिरीमध्ये बघा, रत्नागिरीमध्ये भाजप आणि शिवसेना यांची युती होऊ शकते आणि निलेश राणे माझा मोठा भाऊ जो शिंदे सेनेत आहे त्याच्या बाजूला उदय सामंत त्याच्या मागे उभे राहिले नाही, त्याची बाजू घेतली नाही त्यांनी. ती का नाही घेतली त्यांनी? याचा अर्थ उदय सामंत हे भाजपबाबत सॉफ्ट आहेत का? भाजपचा बद्दल जास्त त्यांना प्रेमाचा उमाळ आलाय का? शिंदे सेनेपेक्षा भाजप त्यांना जवळची वाटू लागली का? असं नितेश राणेंना सुचवायचं का मला माहीत नाही. पण ही कटुता कशा कशा प्रकारे निर्माण झाली हे तुम्ही बघा. म्हणजे किती कॉम्प्लिकेटेड हे सगळं राजकारण आहे. आता बघा, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विधानसभेमध्ये अपयश आलं त्या ठिकाणी तिथे आपली ताकद वाढवण्यासाठी म्हणून इतर पक्षामधनं, मग ते भले शिंदेच्या पक्षातनं का असेना, किंवा ज्या ठिकाणी दुसऱ्या नंबरवरती किंवा ज्या ठिकाणी शिंदेचं ताकद जास्त असेल अशा ठिकाणी सुद्धा आपली ताकद वाढवण्यासाठी म्हणून अन्य पक्षातनं घ्यायची माणसं, काही बाबतीत शिंदेच्याकडनं माणसं घ्यायची, अशी भाजपची स्ट्रॅटेजी आहे. काहीही करून आपल्याला ज्या ठिकाणी आपण कमकुवत आहोत, बघा शहरांमध्ये आज भाजपची चांगली ताकद आहे, भाजपची ताकद विदर्भात चांगली आहे, मराठवाड्यात कमी आहे, सीमित आहे. उत्तर महाराष्ट्रात भाजपची ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रात कमी आहे. म्हणजे जिथे जिथे कमी असेल तिथे तिथे शिंदे सेनेला कमी करायचं आणि आपली ताकद वाढवायची असं. आणि अजितदादांच्या बाबतीत भाजपचं तसं धोरण आहे. पण शिंदे सेना ही त्यांच्या दोन ज्या कुबड्या आहेत त्यापैकी पहिली कुबडी कोणची फेकून देणार तर ते एकनाथ शिंदेची. कारण एकनाथ शिंदेचा संघर्ष वारंवार होते फडणवीसांशी. अजितदादा जमवून घेणारे आहेत, ते व्यावहारिक आहेत, अधिक प्रॅक्टिकल आहेत. आणि एकनाथ शिंदे हे हिंदुत्ववादी विचारांचे काय समर्थन करणारे, म्हणजे तसे नाहीच आहे ते. ते प्रॅक्टिकल म्हणजे त्यांना पूर्णपणे कशाचं राजकारण करायचं असेल, म्हणजे त्यांना ठेकेदारीचं कशा प्रकारे त्यांच्या पक्षामार्फत राजकारण केलं जातं आपल्याला माहिती आहे. पण हिंदुत्ववादी जी मतांची बाजारपेठ आहे ती फक्त आपल्याकडे असली पाहिजे, ही भाजपची स्ट्रॅटेजी आहे. म्हणून उद्धव ठाकरेंचा पक्ष कमकुवत करायचा, त्याचप्रमाणे आता शिंदेंचा पक्ष कमकुवत करणार. उद्धव ठाकरे यांना बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा, उद्धव ठाकरे यांचं व्यक्तिमत्व पूर्णपणे वेगळं आणि शिंदे सेना हे पूर्णपणे व्यापारी मनोवृत्तीचं समर्थन करणारे हे सगळे नेते, माल फडणवीसांच्या भाषेत माल कमावणारे असे नेते आहेत ते. अशा वेळी हे जे शिंद्यांच्यापैकी अनेक जणांना सहजपणे भाजप आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकतं. ज्याप्रमाणे शिंद्यांनी खोके देऊन बांगरसारखे लोक गेले असं तानाजी मुटकुळे भाजपचेच आमदार म्हणतायत. आता उद्धव ठाकरेंचे म्हणत नाहीत, त्यांना म्हणण्याचं कारण काय, हेच म्हणतायत आता. अशा वेळी बघा एकनाथ शिंदेंचे लोक, म्हणजे आता तानाजी मुटकुळेंनी आरोप केला की संतोष बांगर हे 50 खोके घेतलेले त्यांनी, हे भाजपचे आमदार. फडणवीस तिथे जाऊन सांगतात की माल कमावणं वगैरे, म्हणजे बांगरांना उद्देशूनच त्यांनी ती भाषा केलेली आहे. याचा अर्थ हे लोक केवळ माल कमावणारे लोक आहेत, हे भाजपलाही माहिती आहे, लोकांनाही माहिती आहे. अशा वेळी हा पक्ष केव्हाही फुटू शकतो, कारण दुसरीकडनं जर माल मिळाला तर यापैकी अनेक लोक भाजपत जातील, कुठेही जातील ते. अशा वेळी आपल्या पक्षाचं काय होणार, मेरा क्या होगा कालिया, असा प्रश्न निर्माण होणं एकनाथ शिंदेच्या मनात स्वाभाविक आहे. कारण त्यांचं भवितव्य त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की आता आपली उलटी गिनती सुरू झालेली आहे. इकडे काय झालं तुम्हाला माहिती असेल की मध्यंतरी लंका दहनाची भाषा कशी केली शिंद्यांनी, आपल्याला लंका दहन करायचं असं ते म्हणाले, मला वाटतं पालघरमध्ये. मग त्याला उत्तर दिलं की फडणवीसांनी, म्हणजे त्यांनीच म्हणलं की आम्हीच लंका दहन करणार आहोत वगैरे. हे सगळं आपण बघतो आहे. आणि यामुळे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये अत्यंत तीव्र स्वरूपाची कटुता निर्माण झालेली आहे. आता ही कटुता कल्याण बदलापूरमध्ये सुद्धा गणपत गायकवाड जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी गोळी घातली, महेश गायकवाड जे शिंदे सेनेचे होते त्यांच्यावरती संपूर्ण टेलिव्हिजनवरती बातमी होती, गोळ्या घालण्याचा प्रयत्न केला त्यांनी. ते गणपत गायकवाड भाजपचे आत आहेत, तुरुंगात आहेत आता. त्यामुळे कटुता तिथे किती, कशा प्रकारची आणि किती आहे हे आपल्याला माहिती आहे. मग ती संभाजीनगरमध्ये आहे, ती नाशिकमध्ये आहे, अनेक ठिकाणी या दोन पक्षामध्ये कटुता आहे. आणि त्यामुळे आता या कुबड्या फेकून देण्याची गरज भाजपला वाटू लागलेली आहे. भाजपला अनेक राज्यामध्ये यश मिळायला लागल्यामुळे आत्मविश्वास अधिक आलेला आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपला तुलनेने सगळ्यात अधिक यश आलं तर शिंदेंच्या पक्षाला चेपायला आणखीन सुरुवात होईल. त्यामुळे शिंदेंना एक तर समझोता करावा लागेल भाजपशी, काही करून जे काय असेल, जो काय भाकर तुकडा मिळेल तो घ्यावा लागेल. पालकमंत्रीपद नाही तर नाही, महत्त्वाची खाती नाही तर हे सगळं त्यांना मान्यच करायला लागलेले. उद्या या सगळ्या निवडणुका मुंबई महापालिकेच्या वगैरे झाल्यानंतर कदाचित मंत्रिमंडळाची सुद्धा फेररचना होऊ शकेल आणि भाजप आणखीन आपली ताकद वाढवण्याचा त्या माध्यमातून आपले आणखीन काही लोकांना संधी देईल, शिंद्यांच्या काही वादग्रस्त मंत्र्यांना त्या हकालपट्टीची मागणी करेल, शिंद्यांच्या मंत्र्यांच्या प्रकरणांची चौकशी सुरू होऊ शकते, असं काही होऊ शकतं. अशा वेळी एकनाथ शिंदेंच्या पुढे मोठं आव्हान निर्माण होणार आहे की आपला पक्ष आता आपल्याला टिकवायचा आहे का संपवायचा आहे का कुठल्या पक्षात विलीन करायचं आहे. याचं कारण जसजशी महाशक्तीचं मागे माझ्या कृपा छत्र आहे असं एकनाथ शिंदे म्हणत होते. बघा, एकनाथ शिंदे असे बसलेत, समोर सगळे आमदार आणि महाशक्ती माझ्या मागे आहे. जर महाशक्तीने आपलं छत्र काढून त्यांचं छत्रच काढून घेतलं तर समोर बसलेले आमदार ते जसं शोलेमध्ये असरानी म्हणतो ना, आधे इधर आओ, आधे आधे उधर जाओ, बाकीचे माझ्या मागे यावं, तर मग तुमच्या मागे कोणीच नाही, अशी अवस्था असरानीप्रमाणे होऊ शकते. शिंदेंना याचं आता जाणीव झाली असेल आणि त्यामुळे शिंदेंच्या पक्षाची उलटी गणती सुरू झाली आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.